मंडळी, महाराष्ट्रामधलं एक असं गाव की ज्या गावामधली शंभर प्रेतं त्या संत मुक्ताबाईंनी जिवंत केली. अक्षरशः मंडळी, मरण पावलेली मेलेली शंभर माणसं आणि एक कुत्रा त्या मुक्ताबाईंनी जिवंत केला. मंडळी, हाच एक रहस्यमय आणि चमत्कारिक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. चला तर मग मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो की कशा प्रकारे त्या आदिशक्ती मुक्ताबाईंनी मेलेली शंभर माणसं जिवंत केली. हाच एक रहस्यमय आणि चमत्कारिक प्रसंग. मंडळी, अखंड जगाची अखंड विश्वाची माऊली ज्यांना म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत सोपान काका आणि यांच्याच बहीण म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाई. या मुक्ताबाईंचा अधिकार किती महान बघा. वय होतं अवघं सहा ते साडेसहा वर्ष. अवघ्या सहा ते साडेसहा वर्षाच्या या लहानग्या मुक्ताबाई आणि याच मुक्ताबाईने हा प्रचंड मोठा चमत्कार घडवून आणला. चला तर मग मंडळी, लगेच तुम्हाला सांगतो. ह्या ज्या मुक्ताबाई आहेत, सोपान काका आहेत आणि ज्ञानेश्वर माऊली आहेत, निवृत्तीदादा आहेत, हे असंच एकदा तीर्थक्षेत्रांचा प्रवास करत होते आणि जात असताना मंडळी त्यांना वाटेमध्ये दिसलं असं काही असं काही त्यांना वाटेमध्ये दिसलं की त्या ठिकाणी शंभर प्रेत म्हणजे शंभराच्या आसपास मरण पावलेले मुर्दे होते. त्या ठिकाणी बरीचशी माणसं गोंगारडा घालून बसलेली होती आणि तिथून जात असताना ते सगळं काही दृश्य आहे ते लहानग्या मुक्ताईने बघितलं आणि आपल्या मोठ्या बंधूंना, आपल्या मोठ्या भावाला निवृत्तीदादांना विचारलं की दादा, इथं नेमकं काय आहे? मंडळी, संत निवृत्तीनाथ महाराजांनी सगळी काही माहिती जी आहे ती आपल्या लहान्या बहिणीला सांगितली, मुक्ताईला सांगितली. मंडळी, तिथं नेमकं असं काय होतं तर मी तुम्हाला लगेच सांगतो की त्या ठिकाणी होते चांगदेव मामा, योगीराज चांगदेव महाराज, जे आपल्या तपश्चर्येच्या जोरावरती चौदाशे वर्ष जगले. बघा मंडळी, सोपी गोष्ट नाही, ते चौदाशे वर्ष जगले. आता ते चौदाशे वर्ष कसे जगले यामागचं रहस्य, यामागचं गुपित आता लगेच तुम्हाला सांगतो. मंडळी, शंभर वर्ष झाली की ते परत तपश्चर्याला बसायचे, ते समाधीला बसायचे आणि त्याच्यानंतर ते परत बाहेर निघायचे. नंतर शंभर वर्ष झाली की नंतर ते समाधीला बसायचे, ते तपश्चर्या करायचे आणि अशा प्रकारे ते चौदाशे वर्षापर्यंत जगले. आणि ते चांगदेव महाराज त्या ठिकाणी होते. मंडळी, महान फार थोर असे तपस्वी ते होते. त्यांचं एक रहस्य असं होतं की तपश्चर्येला बसल्यानंतर जेव्हा ते उठायचे, जेव्हा ते डोळे उघडायचे, तेव्हा समोर एखादा मेलेला माणूस, एखादं प्रेत जरी असेल तरी ते प्रेत जिवंत व्हायचं, ते मेलेलं माणूस परत उठून बसायचं. एवढी ताकद त्या चांगदेव महाराजांना आलेली होती, एवढी ताकद तपश्चर्येमुळे त्यांच्या नजरेमध्ये आलेली होती. आणि याच्याचमुळं मंडळी ते जेव्हा तपश्चर्येला बसायचे त्या कालावधीमध्ये त्या गावामध्ये परिसरामध्ये जितकी काही मेलेली माणसं असायची ती सगळी मेलेली माणसं त्या चांगदेव महाराजांच्या पुढं आणून ठेवली जायची. अशा रांगाच्या रांगा लागायच्या, मेलेली माणसं त्या ठिकाणी ठेवली जायची. आणि जेव्हा तपश्चर्येमधून, जेव्हा समाधीमधून हे चांगदेव महाराज बाहेर यायचे, त्यांची जेव्हा नजर या प्रेतांवरती पडली जायची, जेव्हा चांगदेव महाराज डोळे उघडून या प्रेतांना बघायचे, तेव्हा ही सगळी मेलेली प्रेतं, सगळी माणसं, ही मरण पावलेली माणसं पुन्हा जिवंत व्हायची. जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज, जेव्हा निवृत्तीदादा या मुक्ताबाई आणि सोपान काका त्या रस्त्यावरून जात होते, तेव्हा ते सगळं दृश्य त्या लहानग्या मुक्ताईंना दिसले, आदिशाही मुक्त आदिशक्ती मुक्ताबाईंना दिसलं. आणि त्यांनी निवृत्तीदादांना विचारले की दादा, इथं नेमकं काय आहे? तेव्हा निवृत्तीदादांनी सांगितलं की हे चांगदेव महाराज आहेत, हे तपश्चर्येला बसलेले आहेत. जेव्हा हे डोळे उघडतील तेव्हा ही मरण पावलेली सगळी माणसं पुन्हा जिवंत होतील. तेव्हा ती लहानगी मुक्ताबाई खुदकन गालामध्ये हसल्या मुक्ताबाई आणि म्हणाल्या की निवृत्ती दादा, मेलेली माणसं जिवंत करायची काय रे एवढं अवघड आहे? बघा मंडळी, मुक्ताबाईंचे ते शब्द आहेत आपल्या मोठ्या भावाला, आपल्या दादाला बोलल्या की दादा, मेलेली माणसं जिवंत करायचं काय रे एवढं अवघड आहे? बघा ते लहान ग बाळ, लहानगी मुक्ताबाई बोलत होती, मी जिवंत करणार ही सगळी मेलेली प्रेतं. आणि बघा मंडळी, त्याच ठिकाणी बाजूला एक कुत्र्याचं हाड पडलेलं होतं. मरण पावलेल्या कुत्र्याचं एक फार जुनं, एक दहा वीस वर्षाखालचं जे हाड होतं, ते हाड त्या लहानग्या मुक्ताबाईने उचललं आणि त्या मरण पावलेल्या त्या सगळ्या प्रेतांवरून ते हाड फिरवलं आणि मुक्ताबाई थोड्याशा बाजूला झाल्या. मंडळी, अवघ्या काही मिनिटांमध्ये हा सगळा काही चमत्कार घडलेला होता की जसं त्या लहानग्या मुक्ताबाईने त्या कुत्र्याचं हाड सगळ्या प्रेतांवरून फिरवलं, तसं अवघ्या काही मिनिटांमध्ये ती सगळी प्रेतं उठून बसली. ती प्रेतं उठून उभा राहिली आणि ते जे हाड आहे ते हाड मुक्ताबाईंनी खाली फेकून दिलं. तेव्हा त्या हाडापासून सुद्धा तो कुत्रा तयार झाला आणि भू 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 करत तो कुत्रा भुकत तिथून पळून गेला. बघा मंडळी, हा एक अद्भुत असा चमत्कार त्या ठिकाणी घडलेला होता. आणि हा चमत्कार नेमका कोणत्या ठिकाणी घडलेला होता, तर नगर जिल्हा जो आहे तर त्यामध्ये असणारं पुणतांबा गाव, पुणतांबा गाव, जिल्हा तालुका राहता या ठिकाणचा हा एक अद्भुत असा चमत्कार त्या आदिशक्ती मुक्ताबाईंचा. बघा मंडळी, ह्या ज्या संत मुक्ताबाई आहेत ह्या वैकुंठाला गेलेला एक पुरावा आहे आणि तोही पुरावा आता लगेच मी तुम्हाला सांगतो. संत नामदेव महाराजांचा हा पुरावा आहे मंडळी की आदिशक्ती मुक्ताबाई या वैकुंठाला गेलेला हा त्यांचा एक अभंगाचा पुरावा आता लगेच तुम्हाला सांगतो. बघा मंडळी, अखंड विश्वाची अखंड जगाची माऊली ज्यांना म्हटलं जातं, जेव्हा ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले जेव्हा त्यांनी संजीवनी समाधी घेतली त्यावेळी सुद्धा नामदेव महाराज होते बघा. आणि आता ह्या ज्या मुक्ताबाई आहेत ह्या सुद्धा वैकुंठाला जात असतानाचा त्यांचा पुरावा हा सुद्धा नामदेव महाराजांच्या रूपानं आपल्याला बघायला मिळतो. नामदेव महाराज असे म्हणतात की कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली मुक्ताबाई स्वरूपाकार. एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी, तेव्हा निरंजनी गुप्त झाली. गेले निवारुनी आकाश आभूट, नामा म्हणे आता कोठे मुक्ताबाई. तर धन्यवाद मंडळी. हाच एक संत नामदेव महाराजांचा अभंग की जो अभंग संत मुक्ताबाई या वैकुंठाला गेल्याची साक्ष देतो. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.